नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहनाला आग, दरम्यान काही वाहनांचा अपघात, अपघातात एक जण ठार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ईव्हीएम मशीनची गावोगावी प्रात्यक्षिके, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात जनजागृती. दीपक केसरकरांची भूमिका अस्थिर, विधानसभेत केसरकरांचा पराभव अटळ, आमदार वैभव नाईक यांनी केसरकरांवर साधला निशाणा. आणि नगरपंचायतने शहरात बसवले सीसीटीव्ही. वैभववाडी नगरपंचायत स्वतंत्र यंत्रणा उभारणारी ठरली आहे जिल्ह्यातील पहिली नगरपंचायत. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एका वाहनाला आग लागल्याची घटना घडली आहे. त्याच दरम्यान काही वाहनांचा अपघात देखील झालाय. या अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून या प्रकरणी मृत व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाही. सदर व्यक्तीचा मृतदेह खोपोली नगरपालिका रुग्णालयात पाठवण्यात आलाय, तर अधिक तपास सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी तसेच गावोगावी ईव्हीएम मशीनचं प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. मतदान कसे करावे त्यासाठी जनजागृती देखील करण्यात येते. यासाठी गावोगावी सध्या जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या वतीने अनेक वाहने तसेच बीएल अधिकारी यांच्याकडून अधिक प्रयत्न करण्यात येत आहेत. परंतु अनेक ठिकाणी सध्या ईव्हीएमला विरोध करताना नागरिक दिसून येत आहेत.
सदाच्या तलाठी लांजा
तर काही गावांमध्ये ग्रामपंचायतमध्ये ठराव घेण्यात आलाय. आम्ही केवळ बॅलेट पेपरवरच मतदान करणार, आम्हाला ईव्हीएम मशीनबद्दल शंका आहे असे नागरिकांकडून सांगण्यात येते.
सदाच्या तलाठी लांजा तहसील शासनाच्या आदेशाप्रमाणे आदरणीय आमचे गायकवाड सर आणि तलाठी मॅडम ह्या EVM machine आमच्या बापेरे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये घेऊन आलेत. पण आम्ही आमच्या निर्णयावरती ठाम आहोत, कोर्टाच्या निर्णयावरती ठाम आहोत आणि ही जी EVM machine आहे ह्या EVM मशीनवरती आम्ही रावारी बापेरे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील कोणत्याही व्यक्तीने मतदान करायचं नाही असा ठराव आम्ही केलेला आहे. आणि आम्ही ज्या वेळेला मतदान करू त्यावेळेला ते बॅलेट पेपरवरतीच मतदान करू. हा आमचा ग्रामपंचायतचा आणि रावारी बापेरे टोटल 1132 लोकांच्या गावाचा आम्ही ठाम निर्णय करून हा विषय आम्ही इथे EVMचा थांबवतोय. आणि आमच्या गावामध्ये गायकवाड सर आणि सुवारे मॅडम या उपस्थित राहिल्या त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आम्ही EVM machine चालू देखील करायला दिली नाही.
आज या ठिकाणी EVM याविषयी जी लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की EVMचं होणारं मतदान हे चुकीच्या ठिकाणी जातं, आपल्याला हवं त्या ठिकाणी जातं असं नाही, विश्वासार्हता नाही. तर या ठिकाणी हा जो एक कॅप लावलेला आहे निवडणूक अधिकारी यांच्या माध्यमातून, खरं तर ही गरज का आहे, हे असं लावावं का लागला, लोकांना विश्वास निर्माण करण्याची वेळ का आली, याचं उत्तर मिळालं पाहिजे शासनाकडून. असं पूर्वी का नाही केलं गेलं? तर या ठिकाणी माझं म्हणणं आहे, जे शिक्का बॅलेट पेपरवरती आम्ही जो शिक्का मारत होतो, आम्हाला पूर्ण विश्वास वाटत होता की आपण मतदान या व्यक्तीला या चिन्हासमोर केलेलं आहे. परंतु या इथे बटन दाबल्यावर आतमध्ये जे काय वायरिंग असेल किंवा आतमधले सेन्सर असतील ह्याच्यावरती आमचा विश्वास बसत नाही की आम्ही दिलेलं मतदान त्याच व्यक्तीला जाईल. बटन दाबलं, आवाज आला, लाईट लागला की एक आमचा समज होतो की आपण मतदान केलं, परंतु आमचा पूर्ण विश्वास हा बॅलेट पेपरवर आहे. आणि माझी वैयक्तिक अशी मागणी आहे की बॅलेट पेपरवर जे विश्वासार्हता होते ती विश्वासार्हता या मशीनवर दिसून येत नाही.
आगामी विधानसभा निवडणुकांसाठी दीपक केसरकर यांनी राणेंच्या विजयाबद्दल अनेक विश्वासार्ह स्टेटमेंट दिले आहेत. यावर आमदार वैभव नाईक यांनी दीपक केसरकर यांना टोला लगावलाय. विधानसभेत त्यांचा पराभव अटळ असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पाहुयात काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
तर केसरकर स्टेटमेंटच नाही तर अनेक वेळा आपली भूमिका बदलत असतात, अनेक वेळा आपले पक्ष बदलत असतात आणि त्यामुळे त्यांच्या काय भूमिकेकडे आम्ही उत्तर द्यायचं आणि हा खरं तर आमच्यापुढे प्रश्न आहे. आणि त्यामुळे आपल्याला केसरकरांनी कोणाची राणेंची मदत घेऊन देत नाहीतर मुख्यमंत्र्यांची मदत घेऊन देत, केसरकरांचा या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये पराभव अटळ आहे. नाही, हे खरं तर संजय राऊतांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, पण nitesh rane जे सांगतायत तर nitesh राणेंनी मात्र आपला, त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी एका रात्रीत आपला स्वतःचा पक्ष संपवला, हा मात्र इतिहास या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. तर या सरकारची महाराष्ट्रामध्ये आता कायदा सुविधेचे महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे राहिली नाही आहे. एखादा भाजपचा आमदार जे सत्तेतले गृहमंत्री आहेत त्यांचा आमदार भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो. त्यांचे दुसरे आमदार आज आपण बघितलं असेल की महिला पोलिसांबद्दल अपशब्द वापरतात आणि जे खरं तर रक्षण करतात त्या पोलिसांच्या पत्नींना रस्त्यावर उतरावं लागतं. का उतरावं लागतं? तर गेल्या 8-15 दिवसामध्ये या स्टेटमेंटनंतर कुठलीही कारवाई गृह विभागाने केली नाही आणि त्यामुळे त्यांना महिलांना रस्त्यावर, पोलिसांच्या ज्या महिला त्यांना रस्त्यावर उतरावं लागतं आहे. आणि ते आमदार काय म्हणतात की माझा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे आणि त्यांना Z+ची सिक्युरिटीसुद्धा देण्यात येत आहे. अनेक आज एक भाजपचे माजी खासदार आहेत, त्यांनी पण ज्या पद्धतीने चिपळूणमध्ये जाऊन जो दंगा केला, जो त्या ठिकाणी शिवीगाळ केली आणि त्याच्याविरुद्ध सुद्धा कारवाई होत नाही. याउलट तिथल्या चिपळूणच्या नाहक शिवसैनिकांवर गुन्हे नोंद होत आहेत. आपण बघितलं असाल की एक आमदार आपण स्वतः वाघाची शिकार केली म्हणून सांगतायत आणि त्याचा दात गृह विभागाने जप्त करतोय आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई होत नाही आहे. आज आमचे शिवसेनेचे माजी नगरसेवक घोसाळकरांची दिवसाढवळ्या हत्या होते आणि त्या दिवसाढवळ्या हत्येनंतर सुद्धा गृह विभाग काही बोलत नाही आहे आणि त्यामुळे सगळी कायदा व्यवस्थेची आज हे झालेली आहे आणि त्याचा निश्चितपणे आम्ही विरोधी पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्याचा आवाज उठवू.
Corona काळात uddhav thackeray यांनी केलेले काम हे कौतुकास्पद असून Corona काळात अनेक अडचणी असताना सुद्धा केंद्रातील भाजप सरकारने जीएसटी परतावा दिला नव्हता. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र योग्य रीतीने चालवला होता असे सांगत आमदार वैभव नाईक यांनी सरकारवर निशाणा साधलाय.
खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा Corona कालामध्ये ज्या पद्धतीने काम केलं हे संपूर्ण देशाने बघितलेलं आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांचे 5 टॉप 5मध्ये ते स्वतः होते आणि आताचे मुख्यमंत्री देशामध्ये किती नंबरला आहे याचा आपण गेल्या 8 दिवसापूर्वी आलेल्या अहवालावरती दिसून येईल. आणि त्यामुळे करोनाच्या कालावधीमध्ये अनेक अडचणी असून सुद्धा खरं तर भाजप सरकारने तेव्हा निधीची सुद्धा GSTचा परतावा सुद्धा दिला नव्हता. अशा पद्धतीने अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी योग्य पद्धतीने उद्धवजींनी त्यावेळी महाराष्ट्र चालवलं होतं. महाराष्ट्रामध्ये पुढच्या काय घडामोडी असेल किंवा पुढचा काय त्रास होईल करोनाचा ह्याचा त्यांनी वेळोवेळी आधी आढावा घेतला, म्हणून महाराष्ट्रामध्ये करोनावेळी मृत्युमुखी पडलेली संख्या खूप कमी आहे. आणि त्याचप्रमाणे उद्धवजीसुद्धा आपल्यावर असलेल्या सगळ्या सदस्यांना, म्हणूनच त्यांनी इतके वर्ष स्वतः पद घेतलं नव्हतं. काही लोकांना उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री झाल्यामुळेच हा फुटसूट होता आणि स्वतः खरं तर उद्धवजींनी आमच्यासारखे आज जे कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक आहेत, अशा अनेक शिवसैनिकांना घेऊन पुन्हा एकदा आम्ही जी वाटचाल करत आहोत त्या वाटचालीमध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच महाराष्ट्रातली जनता आणि महाराष्ट्रातला शिवसैनिक आहे आणि त्यामुळे नुसते बाळासाहेबांचे फोटो आपल्या पाठी लावून चालणार नाहीत, तर बाळासाहेबांनी ज्या ठाकरेवाणीने वेळोवेळी सुचवलं होतं तर आपण बघितलं असाल की आज शिंदे गटाची शिवसेना कोणावर चालते, तर शिंदे गटाची शिवसेना ही भाजपच्या इशाऱ्यावर चालते. आपल्या शिंदे गटाच्या अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदींचा ठराव घेतला जातो, भाजपचा ठराव घेतला जातो. याआधी कुठल्याही अधिवेशनामध्ये असे ठराव घेतले नाही होते, कारण पक्षाची संघटना वेगळी आहे आणि पक्षाचे विचार वेगळे आहेत, पक्षाची भूमिका वेगळी आहे. असं असताना बाळासाहेबांनी किंवा उद्धवजींनी आपल्या पक्षाची भूमिका कोणाच्या दावणीला बांधली नव्हती आणि आता मात्र ही भूमिका कोणी दावणीला बांधली हे लोकांना माहिती आहे आणि त्यामुळे उद्धवजींवर आज फक्त आरोप करायची जेवढी जबाबदारी तुमच्यावर दिली आहे ती तुम्ही पार पाडा, परंतु लोकांना ते पटणार नाही.
आमदार nitesh rane यांच्या प्रयत्नातून sindhudurg जिल्ह्यातील वैभववाडी शहरात सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. नगरपंचायत मार्फत सीसीटीव्ही केंद्र उभारणारी वाभवे वैभववाडी नगरपंचायत ही जिल्ह्यातील पहिली नगरपंचायत ठरली आहे. या सीसीटीव्ही केंद्राचा शुभारंभ आमदार nitesh rane यांच्या हस्ते पार पडला. विशेष नागरी सेवा व सुविधा पुरवणे या योजनेतून आमदार nitesh rane यांनी हा निधी उपलब्ध करून दिलाय. वैभववाडी शहरात 12 ठिकाणी जवळपास 27 कॅमेरे बसवण्यात आले आहेत. संपूर्ण शहर या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आले. या सीसीटीव्हीचा कंट्रोल रूम नगरपंचायत या ठिकाणी आहे. या कामाचा शुभारंभ नगरपंचायत येथे पार पडला. तसेच शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार nitesh rane यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. यावेळी नगरसेवक, नगरसेविका, भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील घाणेकुंट तळेवाडीमधील शिवराज मित्रमंडळाच्या सदस्यांनी आपल्या नोकरीची वेळ सांभाळून सरपंचांच्या आव्हानाला प्रथम प्रतिसाद देत रात्रीच्या वेळेस वाडीमधील प्रत्येक घराजवळ शोषखड्डे खोदलेत. घाणेकुंटचे सरपंच संतोष ठसाळे यांनी गावाला सांडपाणी व रोगराई मुक्त करण्यासाठी सर्व ग्रामस्थांना शोषखड्डे खोदण्याचे आवाहन केले होते आणि त्याला सर्वप्रथम शिवराज मित्रमंडळाच्या सदस्यांनी प्रतिसाद देऊन आपल्या वाडीत तब्बल 19 शोषखड्डे खोदल्याबद्दल सरपंचांनी त्यांचे आभार मानून कौतुक केले.
ग्रामपंचायत घाणेकुंडच्या वतीने मागील 6 महिन्यापूर्वी एक नवीन संकल्प मी निवडून आल्यानंतर गावात सोडला. सांडपाणीमुक्त गाव असावा अशी इच्छा मी एका ग्रामसभेला व्यक्त केली आणि त्याला पहिला प्रतिसाद शिवराज मित्रमंडळ तळेवाडी यांनी देत आम्ही आमच्या वाडीतले, आमच्या परिसरातले सगळे शोषखड्डे आम्ही पाडू असा त्यांनी प्रतिसाद दिला. यानंतर पूर्वी शोषखड्डे होते नव्हते असा विषय होता का, तर होते, पण ते टेक्निकल स्वरूपात तांत्रिक पद्धतीने न पाडल्यामुळे ते ओसांडून पुन्हा बाहेर पडायचे, मग सगळं सांडपाणी आणि घाणीचं साम्राज्य राहायचं. याच वेळेला प्रायमू संस्थेचे काही अधिकारी, टेक्निकल इंजिनियर गावात काम करत होते. मग त्यांचा सपोर्ट घेऊन मग ते बाळासाहेब नांगरे असतील, प्रायमूचे पवन वाटकर असतील, यांच्या पद्धतीने आधुनिक पद्धतीचे मॅजिक पीठ, सोकपीठ आपण पाडण्याचा संकल्प सोडला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या तांत्रिक नियोजनाने या शिवराज मित्रमंडळाने 19 शोषखड्डे त्यांच्या परिसरात प्रत्येकाच्या घराच्या परसबागेमध्ये पाडले. यातून काय झालं की जे उघड्यावर जाणारं सांडपाणी आहे ते थांबलं आणि त्याच्यामधून जी होणारे जे विविध आजार होते, डास उत्पत्ती होती, याचा प्रादुर्भाव कमी झाला. मी या निमित्ताने या टेक्निकल ज्यांनी सपोर्ट केला आहे, जे प्रायमू संस्था आहे, यांचे आभार मानेल आणि शिवराज मित्र मंडळाचा विशेष आभार यासाठी मानेल की या तरुणांनी एकत्रित येऊन नियोजन करून रात्रीच्या वेळेस स्वतः मेहनत करून शोषखड्डे पाडले आणि एक वेगळा संदेश गावात आणि पंचक्रोशीला दिला आहे की आम्ही एका चांगल्या विषयाला सुरुवात केलेली आहे, आपण सुद्धा या मोहिमेत सहभागी व्हावं. यानंतर आमचं पुढचं नियोजन असं असणार आहे की गावातील इतर वाड्यांमध्येही अशाच पद्धतीचे मॅजिक सोकपीठ शोषखड्डे पाडायचे आणि संपूर्ण गाव सांडपाणीमुक्त कसं होईल असा आमचा प्रयत्न असणार आहे. यामध्ये प्लास्टिक निर्मूलनाचा एक संकल्प आम्ही सोडला होता, याचाच भाग म्हणून प्लास्टिकचे जे रियूजचे सेकंड यूजचे जे ड्रम आहेत ते आम्ही या मॅजिक सोकपीटमध्ये वापरलेले आहेत, जेणेकरून त्या प्लास्टिकचाही पुनर्वापर योग्य पद्धतीने या ड्रमच्या माध्यमातून या सोकपीटमध्ये केलेला आहे. या संपूर्ण मेहनतीसाठी, या पुढाकारासाठी मी शिवराज मित्रमंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आणि इथल्या ग्रामस्थांचे ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष आभार मानेल.
आणि एक ग्रामपंचायतीमध्ये विषय मांडला होता की सोस खड्ड्यासंदर्भात की शासनाकडनं जे काही निधी येतो तो त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा, पण त्या विषयाला शिवराज मित्र मंडळाकडनं पहिला प्राधान्य मिळाला आणि जवळजवळ 19 सोसखड्डे शिवराज मित्र मंडळाच्या वतीने पाडण्यात आले आणि पूर्णपणे जो काय घरामध्ये सांडपाणी आपण बाहेर उघड्यावरती सोडतो त्यापासून मुक्तता मिळाली आणि खरोखर शिवराज मित्रमंडळाचे मी सर्व सदस्यांचे आभार मानेन.
थंडीच्या वातावरणात फ्लेमिंगो पक्षी मुंबईमध्ये दाखल होतात. या पक्ष्यांचे अनेक थवे सध्या मुंबईत दाखल झालेत. या पक्ष्यांच्या पाण्यामधील शिस्तबद्ध हालचाली पर्यटकांसाठी नेत्रसुखद ठरतात. तसेच भक्ष्य पकडण्यासाठी त्यांनी घेतलेला पवित्रा मनाला मोहून टाकतो. मुंबईतील खाडी परिसरात फ्लेमिंगो पक्ष्याचे मोठमोठे थवे पाहायला मिळत आहेत. नवी मुंबईच्या बेलापूर खाडी किनारी फ्लेमिंगो पक्ष्याचे मोठ्या संख्येत आगमन झाले. त्यामुळे खाडी किनाऱ्यावर गुलाबी छटा पसरलेली पाहायला मिळते. फ्लेमिंगो पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नवी मुंबईकर बोटीने प्रवास करत आहेत. बेलापूर जेटी नवी मुंबई येथे फ्लेमिंगो फेरीसह निसर्ग सौंदर्याचा आनंद घेताना नवी मुंबईकर सध्या दिसत आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.